नमस्कार, happy home with Rajashriमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात होती आहे. आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि आत्ता गुढी उभारायची. माझी सगळी तयारी झाली आहे पूजेची वगैरे आणि गुढी उभारताना सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवते. आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्यानिमित्त नवीन मराठी नूतन वर्षाच्या अगदी भरभरून शुभेच्छा. चला, व्हिडिओला आत्ता स्टार्ट होते सकाळी सकाळी. पूजेसाठी बघा मी काय काय घेतलं आहे. छान असा हा तांब्याचा तांब्या घासून घेतला आहे. इथं हे लिंबाचा ढाळा घेतला आहे, साखरेची माळ छान अशी, आणि एक नवीन साडी आणि ब्लाऊज पीस नवीन, म्हणजे प्रत्येक वर्षी मी नवीन साडी आणि ब्लाऊज पीस असं गुढीला म्हणजे वस्त्र घालते. आणि इथं पूजेचं ताट तयार केले, आरत्या अजून लावायचे. आणि असं इथं मी पाटाभोवती अगदी सिंपल अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता गुढीची तयारी झाली. गुढीपाडव्या दिवशी डाळ, गूळ, लिंबाची पानं आणि चिंच असं मिश्रण खलबत्त्यामध्ये किंवा उखळीमध्ये चेचण्याचा रिवाज आहे आणि हे आमच्या घरामध्ये मुलं किंवा मोठे माणसं, पुरुष लोक करतात. आणि हेच काम मी सत्यजितला सांगितलंय आणि तो करायला सुद्धा लागलाय. गुळ लिंबानी हे गिट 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 हा चेंदा मेंदा झाला. उदबत्ती लावायची राहिली. नैवेद्यासाठी मी दूध, भात, साखर, शेवई आणि गूळ असा नैवेद्य तयार केला आहे, पापड आणि कुरडई. तर इथं तयारी झाली आहे, चेचून वगैरे हे झालं आहे नैवेद्यासाठी ठेवायचे ते. आणि आता इथं सत्यजित पूजा करून घेईल पहिल्यांदा आणि त्यानंतर मग आरती वगैरे झाल्यानंतर मी सुद्धा थोडीशी पूजा करून घेईन. आता गुढीची काठी वगैरे त्याला साडी वगैरे सगळं बांधून वरती गुढी उभा करायची आणि नंतर मग सत्यजित पहिल्यांदा पूजा करून घेणार. इथं काठीला साडी वगैरे घालून तांब्यावरती बांधायचं चाललं आहे आणि यासाठी सुती दोरा असतो रंगीत, तो वापरला आहे. आता हे ढाळा वगैरे सगळं हे बांधून झाले, गुढी उभा करायची. छान अशी ही गुढी उभा केली ना मनसुद्धा प्रसन्न होतो. तर आता हे काठीला बांधून वगैरे झालं आहे आणि आता म्हणजे पोलला गुढी सिक्युअर करायची, खाली पाटावरती गुढीची काठी उभा करायची आणि यानंतर सत्यजित हे सगळं बांधून घेईल छान पद्धतीनं. मस्त अशी आपली गुढी उभा राहत आहे. वर्षाचा सण आहे पाडवा. सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या अगदी मनापासून शुभेच्छा आमच्या कुटुंबाकडून. तर इथं काठीला साडी वगैरे लावून झालेली आहे आणि आता हे बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे आपली गुढी, मस्त अशी.
तर खूप छान वाटतं असं सणाचा दिवस असतो ना, तर त्या दिवशी सगळे आपण सोपस्कार जेव्हा पार पाडतो, मनासारख्या सगळ्या गोष्टी आपल्या घडून येतात, सगळं रीतिरिवाजानुसार सण साजरे केले जातात, तेव्हा खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं आणि सणाचा सुदीचा असा फील यायला लागतो. तर अशा पद्धतीनं आम्ही गुढी तर उभा केली आहे. आता अजून थोडंसं म्हणजे पूजा करायची आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा. तर आता ही गुढीची काठी आहे ती छान अशी पोलला बांधून घेईल सत्यजित. छान अशी आपली गुढीपाडव्याची इथं पूजा संपन्न होत आहे आणि नैवेद्याचं ताट वगैरे मी करून आणते, तोपर्यंत सत्यजित सगळी पूजा करून घेईल आणि यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण करायचा गुढीला. छान असा आपला मराठी नूतन वर्षाचा पाडवा हा शुभारंभाचा सण आहे. तर म्हणजे कुणाकुणाकडं काय काय चांगल्या चांगल्या गोष्टीचा शुभारंभ करायचा असेल तर ना गुढीपाडव्याचासण हा अगदी महत्त्वाचा आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक. खास करून आजच्या दिवशी सोनं घेणं हा एक रिवाज पूर्वीपासून आहे. तसंच गाड्या घेणं, काही प्रॉपर्टीचे खरेदी वगैरे करणं हे सगळं केलं जातं. एखादी गोष्ट चांगली घरी आणायची असेल तर गुढीपाडवा हा सण निवडला जातो. तर अशा पद्धतीनं आपण सगळेजण आपापल्या परीनं सण साजरा करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण अशा पद्धतीनं सण साजरा केला आहे. कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. आणि नवीन असाल चॅनलवरती तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सत्यजितची पूजा झाल्यानंतर मी सुद्धा इथं छान अशी पूजा करून घेतली. मनाला खूप प्रसन्न वाटतं सणाच्या दिवशी, जेव्हा आपण सगळं छान पद्धतीनं पार पाडतो ना, तर त्या दिवशी खरंच खूप मन प्रसन्न होतं. आता इथं माझी पूजा करून झालेली आहे, नैवेद्य वगैरे अर्पण करून घेतो आम्ही. आणि <clears throat> आजच्या दिवसाची अशी ही आमची गुढीची पूजा वगैरे होती. सकाळचं वातावरण छान प्रसन्न आहे, अगदी कोकिळेचं कुहू कुहूसुद्धा छान असं चाललेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये ऐकायलासुद्धा आला असेल. तर नैवेद्यामध्ये बघा इथं काय काय केलं आहे मी. छान असं हे नैवेद्याचं ताट आहे आणि